नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त mirchi fry बनवणार आहे मी आणि खूपच टेस्टी मिरची बनवणार आहे. तर व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओंना लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा, कारण मी खूप मेहनत करून व्हिडिओ बनवते पण माझ्या व्हिडिओंना कोणी लाईक करत नाही. तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर आज मी मस्त mirchi fry बनवणार आहे. आणि बघा इथं मिरची अशी मी लांब मिरची घेतलेली आहे आणि ही मिरची अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर सगळ्या मिरचींना असा एक एक असा कट करून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि मिरची मी 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बी जी आहे ती बी मी काढणार नाही आहे. तुम्हाला जर बी आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता. तर मी सगळ्या मिरच्यांना आता असा कट करून घेणार आहे. आणि ही मिरची मिडियम साईजची म्हणजे मिडियम आहे, तिखट वगैरे नाही आहे. तुमच्याकडे मिरची जर तिखट असेल तर बी काढून घ्या तुम्ही. तर चला आता मग आपण सुरुवात करूया. तर बघा इकडे मी तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला होता आणि तवा छान असा गरम झालेला आहे. आता आपण याच्यावरती मिरची अगोदर थोडी भाजून घेऊ, कारण भाजल्यानंतर थोडा जो तिखटपणा असतो तो कमी होतो. तर आता अशाच 2 ते 3 मिनटं अशाच पद्धतीने त्यांना असं ढवळत राहायचं आहे. तर सगळ्यांनाच आवडेल अशी mirchi fry आहे मस्त, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आणि आपण आता आपल्याला एखाद्या वेळेस भाजी सापडत नाही किंवा दुपारच्या वेळेस भूक लागते त्यावेळेस भाजी राहत नाही, तर त्यावेळेस असं आपण जर असा बेत केला तर एकच नंबर जेवणाचा बेत होतो हा. तर बघा छान असा कलर थोडा चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, तर 1.5 चम्मच तेल टाकणार आहे मी. आता या तेलामध्ये परत 1 मिनटं फ्राय करून घेऊ. तेल टाकल्यामुळे ते पटकन फ्राय होते, बघू शकता तुम्ही त्याचा कलर लगेच चेंज झालेला आहे. आणि गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे आता, कारण तवा खूप गरम झालेला आहे म्हणून गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण ॲड करणार आहोत. तर लसूण मी थोडा जास्तच वापरणार आहे. तर इथं बघा मी 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या आणि लसूण मी असा ठेचून घेतलेला आहे. आता तेलामध्ये लसूणसुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे 1 मिनिटासाठी. आता त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकायचे आहे आणि मी एकदम कमी साहित्यात दाखवणार आहे, जास्त मसाले वगैरे ॲड नाही करणार आहे मी त्याच्यामध्ये. तर लसूण आणि जिरं 1 मिनटं मी छान असं फ्राय करून घेतलेलं बघू शकता तुम्ही आणि कलरही मस्त आलेला आहे. जिभेची चव वाढवणारी ही मिरची सगळ्यांनाच आवडेल अशी मिरची आहे. तर थोडंसं आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तर बघा, मी अगोदरच शेंगदाणे भाजून घेतले होते आणि ते दळून असं मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलेलं होतं अगोदरच मी. तर आता मी इथं 1 ते 1.5 चम्मच शेंगदाण्याचं कूट वापरले. तुम्ही तुमच्यानुसारच टाका, तुम्हाला कमी जास्त जसं आवडत असेल तसं टाका. मी थोडं कमीच टाकणार आहे, कारण जास्त टाकल्यामुळे मिरचीची चव अशी वेगळीच लागते, गोडचट लागते मिरची, म्हणून कमीच वापरणार आहे मी. तर आता थोडीशी चवीनुसार कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर टाकल्यावर परत मी 1 मिनटं छान असं मिक्स करून घेते आणि छान अशी फ्राय करून घेते मिरची. तर मिरची तयार झालेली बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी टेस्टी मिरची तयार झालेली आहे. एकच नंबर मिरची तयार झालेली आहे आणि कमी साहित्यात तयार केलेली बघू शकता तुम्ही. जास्त काही मसाले वगैरे ॲड केलेले नाहीत मी, त्याच्यात कुठलीच वस्तू जास्त ॲड केलेली नाही आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटलं की नाही बघा, खूप छान अशी मिरची तयार झालेली आहे आणि जास्त तेलकट पण नाही आहे, छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा घरी ट्राय करून बघा, खूपच छान लागते. आपण ही मिरची डाळ भातासोबत, खिचडीसोबत किंवा साधी पोळीसोबत सुद्धा खाऊ शकतो, भाकरसोबत सुद्धा खाऊ शकतो. अशी चविष्ट तोंडाला चव आणणारी मस्त mirchi fry तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.